नमस्कार, जय श्रीराम. प्रेमस्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझा आता मी कोणत्या उपायी. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. मंडळी, एक कविता जी आहे ती सुरेश प्रभू यांची आहे. जी पहिली कविता मी गायली प्रेमस्वरूप आई, ही माधव जुलियन यांची कविता आहे. आईचा महिमा सर्वांनीच गायलेला आहे, संतांनी गायलेला आहे, मोठमोठ्या लेखकांनी गायलेला आहे, महापुरुषांनी गायलेला आहे. आईला वेगवेगळ्या, आईला ईश्वराचीच उपमा दिलेली आहे की आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ते ईश्वराचंच एक रूप आईमध्ये असतं की जगातले आपण कितीही गुन्हे केले ते कुठे माफ होणार नाही आहेत, परंतु आईच्या हृदयात मात्र तुम्ही केलेले जगातले सगळे गुन्हे माफ असतात. बाकी ठिकाणी तुम्ही अपराधी असाल, आईच्या हृदयात तुम्ही अपराधी नसाल. आईच्या हृदयात मुलासाठी सगळे गुन्हे माफ असतात. तिला तुम्ही कसंही बोला, काहीही बोला, कितीही बोला, कारण ती आई असते. तिचं हृदय हे सागरासारखं विशाल, म्हणजे सगळ्यांना सामावून घेणारं असतं. आभाळासारखं अनंत असतं, त्याला अंत नाही, अंत नाही. आणि गंगेसारखं निर्मळ असतं, त्यामध्ये गंगेसारखी निर्मळता असते. असं आईचं हृदय असतं. ह्याचं वर्णन पूज्य साने गुरुजींनी केलेलं आहे. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, असं गुरुजींनी. आणि गुरुजींनी अनेक उदाहरणं दिली आहेत की आईला भेटायला गुरुजींना शाळेत होते दापोलीला गुरुजी, तर एक 10-12 वर्षाचे फक्त होते आणि त्यांना ओढ लागली आईच्या भेटीची. मग ते वाटेत खूप पाऊस पडत होता, रस्ता बंद झाला होता. मग वाटेमध्ये नदी होती, त्या नदीमध्ये गुरुजी दप्तर पाठीवर घेऊन पोहत पोहत, पावसाळ्याभर पावसात पोहत पोहत पालगडला घरी आले आणि आईला त्यांनी मिठी मारली. अरे वडील म्हटले, एवढ्या पावसातून तू का आलास, पोहत पोहत का आलास एवढ्या पावसातनं, धोका किती होता? ते म्हटले, आईची ओढीने मला आणलं इथे, मला आईची ओढ लागली, आईला कधी भेटेनसं झालं आणि त्या आईच्या ओढीने मी पाण्यात उडी मारली आणि आलो. तर असं आईची महती आहे. मी वेगवेगळ्या महापुरुषांनी सांगितलेलं आहे. गांधीजी जेव्हा विलायतेला जायला निघाले शिकायला, तेव्हा त्यांची आई त्यांना पाठवायला बिलकुल तयार नव्हती. याचे कारण आईचं म्हणणं असं होतं <clears throat> की तू तिकडे जाऊन एकतर मांसाहार करशील, त्यानंतर तिकडे आणखी वेगळी संस्कृती आहे, मद्यप्राशन करशील, आणि दुसरं विवाहही करू शकशील, तुझा एक विवाह झालेला आहे. तर अशा स्थितीत शेवटी आई ती आई आहे, तिला आपण तिची खात्री पटवून दिली पाहिजे आणि तिला आपण वचन देऊ. म्हणून गांधीजींनी आईला वचन दिलं की तू काही काळजी करू नकोस, मी तिकडे गेल्यानंतर ती परस्त्रीपासून लांब राहीन, मद्यप्राशन कधीही करणार नाही आणि मांसाहार कधीही करणार नाही. तिकडे मांसाहार केला जातो पण मी मांसाहारापासून दूर राहीन. ह्या गोष्टी गांधीजींनी हयात पाळल्या. ह्याचं कारण असं की त्यांनी आईला दिलेलं ते वचन होतं. म्हणजे आईला दिलेलं वचन हे किती महत्त्वाचं असतं, कारण वचन तुम्ही कुणाला देताय? आईला देताय, म्हणजे ईश्वरालाच तुम्ही देताय. पण आई आणि ईश्वर हे एकच आहे असं ईश्वराने सांगितलेलं आहे. जेव्हा आपण पूजेला बसतो तेव्हा भटजी काय पहिले म्हणतात? मातृदेवो भव, नंतर मग पितृदेवो भव, आणखीन मग पुढे सगळं सुरू होतं. आणखीन उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांच्या मातोश्री म्हणजेच मासाहेब. तर मासाहेबांवर, जिजाबाईंवर एवढी श्रद्धा होती शिवरायांची की त्यांच्या शब्दाबाहेर ते कधीच गेलेले नाहीत. प्रत्येक गोष्टीत त्यांचा शब्द त्यांना प्रमाण होता, प्रत्येक गोष्टीत शब्द प्रमाण होता. अशा त्या कर्तृत्ववान होत्याच. त्याने एवढा मोठा पुत्र घडवला, ते केवढे कर्तृत्ववान. परंतु पुत्राला याची जाणीव होती, आईची योग्यता, महती, कर्तृत्व याची एवढी जाणीव होती आणि आईवर त्यांची एवढी श्रद्धा होती की ते आईच्या, आपल्या मासाहेबांच्या, मातोश्रीच्या शब्दाबाहेर कधीही गेले नाही. इतक्या त्यांना त्या वंदनीय पूजनीय होत्या. त्या आपल्या सर्वांसाठीच वंदनीय पूजनीय आहेत, हा वेगळा भाग झाला. पण आई आणि मुलगा किंवा आई आणि मुलगी ह्यांचं आपण नातं सांगतो आहोत. भगवान श्रीकृष्ण यांचा एक विषय येतो की श्रीकृष्ण हे सांदीपनी ऋषींकडे होते शिकण्यासाठी. तेव्हा तिथे शेवट ते बलराम आणि श्रीकृष्ण शिक्षण पूर्ण झालं आणि ते निघाले. ते गुरु त्यांना असं म्हणाले, सांदीपनी ऋषी, की तू एवढा बुद्धिमान, हुशार, चांगला, गुणी मुलगा, तुला मी आता काय देऊ? तू गुरुदक्षिणा म्हणून मला द्यायचं ते दिलंस, त्याच्याबद्दल तुला आशीर्वाद कोणता देऊ? वर माग माझ्याकडे काहीतरी, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुझं जे वागणं बोलणं सगळं आहे त्यावर मी प्रसन्न आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हटले, मला काही नको गुरुजी, तुमचा आशीर्वाद आहे ना माझ्या पाठीशी, पास मला काही नको, तुम्ही सगळं काही मला दिलेलं आहे, मी तृप्त आहे, मला काही नको. तरी ते म्हणे, नाही तू माग, माझी एक इच्छा आहे, तू काहीतरी मागावंस. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने गुरुकडे काय मागितलं असेल? ते म्हणाले की मला माझ्या आईचं, मला असं वर द्या की शेवटपर्यंत मी जीवनात असेपर्यंत, माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत मला माझ्या आईच्या हातचा घास मिळाला पाहिजे, मला आईने माझ्या भरवलं पाहिजे, तो हात, पुण्यशील हात मला भरवायला लाभला पाहिजे माझ्या अंतापर्यंत.
गुरुजींनी, सांदीपनी ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिला, वर दिला की ठीक आहे, तथास्तु. आणि आपल्याला माहीत असेल की श्रीकृष्णांचा अंत झाला, म्हणजे त्यांचं जीवनकार्य संपलं, तोपर्यंत माता देवकी आणि श्रीकृष्णाचे वडील वसुदेव हे जिवंत होते, हयात होते. तेव्हा मातेचा महिमा हा असा आहे की तो कधीही संपणार नाही. त्यामुळेच म्हटलेलं आहे की आईसारखे दैवत या जगतामध्ये नाही. मंडळी, आपल्या याच्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.